कोल्हापूर जिल्ह्यातील टोळीच्या वाढत्या अवैध गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी शिरूर तालुक्यातील कुरुंदवाड येथील उदय भाऊ किंग यांच्या टोळीला एक वर्षाकरता कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलं आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांच्या प्रस्तावानुसार करण्यात आली. उदयभाऊ किंग या नावानं कुख्यात असलेल्या शिरोळ तालुक्यातील टोळीचा प्रमुख दत्तवाड येथील उदय काकासाहेब पाटील, रवींद्र काकासाहेब पाटील, विशाल रामचंद्र कांबळे, प्रशांत अण्णासाहेब पाटील आणि सुनील कुमार मगदूम या 5 जणांच्या टोळीला एक वर्षासाठी कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आला आहे. या हद्दपारीचा प्रस्ताव पोलीस अधीक्षकांनी प्रांताधिकाऱ्यांकडे पाठवला होता. या प्रस्तावाची निपक्षपातीपणे चौकशी होण्याकरता चौकशी अधिकारी म्हणून शाहूवाडी येथील विभागीय पोलीस अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली होती. हद्दपारीची कारवाई झालेल्या व्यक्ती कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिसून आल्यास नजीकच्या पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असं आवाहन कुरुंदवाड पोलिसांनी केलं आहे. धोकादायक ठरणाऱ्या गुन्हेगारीचं समूळ उच्चाटन करण्यासाठी ही हद्दपारीची कारवाई करण्यात आली आहे.